कार्गो. तर हा बघा, हा आहे आमचा Nihu birthday boy. Say hi. आणि इथे बड्डेसाठी बघा त्याचे फ्रेंड, भाऊ सगळे इथे जमलेले आहेत लाजत लाजत. तर तुझा कितवा बड्डे आहे निहू? एट बड्डे आहे. आणि नेमकं काय झालेलं आहे, निहालच्या बड्डेला एक्झाम पण आलेल्या आहेत. स्वतः निहालची पण एक्झाम आहे, शतायूची पण एक्झाम आहे. तुझी पण एक्झाम आहे का चालू? हां, ह्याची झाली. पण आमच्या एक्झाममध्ये नेमका बड्डे आलेला आहे, पण तरी पण बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. तर मस्त बड्डे बॉयसाठी हा ॲव्हेंजर ॲव्हेंजर्स केक आणलेला आहे.
रितेश श्रीवास्तव जी सिर्फ।
Happy birthday.
टाळ्या तरी वाजव.
नाही नाही, तू खा, जेवढे भरवतील तेवढे तू खायचं.
गोड वस्तू मीटिंग आवड आहे जास्त.
अरे दे, हा हातच लावतो नुसता, हा हातच लावतो त्याला द्यायला.
अरे डोळे उघड.
हा फोड, हे बाजू आहे, केकवर उडेल.
दादा एवढा ट्राय करतो तो होत नाही. हा मोठा उसकी निघाली, रिटर्न करा त्याला.
अरे उलटा करतो असतो. असाच फोडतात.
हो.
अरे फुसकी निघाला.
जाऊ दे, त्याच्याकडून आपण दुसरा.
अरे मी ह्याचा ए, निहाल, फोड. ए,
ए घे Nihal, हे घे, धर, धर.
राहिला मग
ए, ते कमरेवरचा हात खाली काढ.
कमरेवर कशाला हात पाहिजे?
ए, लक्षात गोले गोले घे.
जाऊ दे, त्याच्याकडून उद्या तुला एवढी मजा वाटते ना तर तू आण.
त्याला बोल फोडून दाखवा तुझ्या दुकानात.
बिचारा त्याने फुटलं नाही तर त्याने असं फोडलं.
इथे उभा राहा, त्या गिफ्ट घ्यायला जा.
ए, ते मला पण
नीट फोटो काढायला नीट समोर बघ.
तुला फोटो काय?
तो कर ना.
अरे, याला ए आय ने इरेज करा.
साईज.
इथे मस्त प्लेट्स आता स्नॅक्सच्या तयार होत आहेत.
तुला कुठे सापडली आल्या आल्या?
केक द्यायचा. ए, करू ना फोटो.
ए घ्या चला.
दे दस दस दे सर्वांना दे.
दक्ष, प्लेट घेऊन जा.
तर मागच्या बड्डेला पण आपण दक्ष बघितलं कसं गिफ्ट फोडायची घाई असते लहान मुलांना.
माझा माझा
आता त्याचं बघून हे बघा, ह्याला पण आता बड्डे झालाय, गिफ्ट मिळालं आणि लगेच त्याला फोडायचंय ना. तुला पण.
मी दिलाय, मी आम आमच्याकडून ते गिफ्ट आहे, एवढी मस्त आहे.
वाव, कुठली कार आहे?
ए, एकदा चालून बघ.
Remote car.
उघडाचा. ए, लाईट पण लागते याच्यामध्ये.
ए मामा.
ए, बाकी दिलाय.
मस्त निहूला साईशने गिफ्ट दिलेलं आहे ना साईश?
हा.
मस्त गिफ्ट आहे हा.
वन थाउजंड ची कार आहे.
गिफ्ट. हा.
वाट लावली सगळी त्या गिफ्टची.
ए, मला ते काय
हॅलो, मी आता फोन कट करतो, तुम्ही व्हॉट्सअप ओपन करा व्हॉट्सअप.
ए, घे.
त्याच्यातच आहे.
नाही.
गाडीचं उद्घाटन होऊन आता खेळायला पण लाग लागलेली आहे.
नाही.
खेळण्याच्या ए, मला तरी काय जास्त.
घे घे
ए मला चालू. ए ए बता इथे.
आता इथे लाईट बीड बंद करून गाडी चालवण्याचे बघा प्रकार चालू आहेत त्यांचे. हे लाईट लावा बरं आता.
ए ह्याची डब
निहूच्या बर्थडे साठीच आज आपलं स्पेशल जेवण काय बनलेलं आहे का मेनू? आज काय आहे मेनू?
आपलं आहे मटण भाकरी. त्याच्यासाठी आपलं छान अग्री स्टाईलचं मटण बनलेलं आहे
वाव, दाखव.
ए तुझा
छानसं.
मस्त काळं मटण आहे.
हम्म.
वाव, मस्त आपल्या आगरी स्टाईल आपण बघू शकता.
ए तो दे ना तिला दे.
मस्त मटण बनलेलं आहे इथे.
डॉक्टर वाला एकच सेट आहे.
मटण आहे कारण आज शनिवार आहे, त्याच्यामुळे आम्ही व्हेजवाल्यांचा पण विचार केलाय आणि त्यासाठी आहे व्हेजवाल्यांसाठी काय बनलं मेनू?
वांग भरली वांगी आहेत आणि व्हेज बिर्याणी आहे, भात आहे.
वाव वाव, इथे मस्त भात भाकऱ्या आणलेल्या आहेत. भाकऱ्या तर ह्या विकतच्या आहेत. मटण बनवलेलं आहे दादानी. तो हे काळं मटण करण्यामध्ये एक्सपर्ट झालेला आहे आता. मला वाटतं तुम्हाला कधीतरी मी दाखवेन या मटणाचा व्हिडिओ. आणि आता सव्वा दहा वाजले, तर आता मी जेवणं वाढायला घेतोय. इथे मस्त व्हेजवाल्यांना पण मस्त आहे आज वांग भरीत.
बॅट ठेव इथे. बॅट
दिनो क्रोकोदिनो घेतला.
तुला एक काचेचं बाऊल मिळतोय का बघ.
खराब होईल ते कवर काढलं तसंच राहू दे.
पकड ना बा. आता माझा ट्युशन बॅड आहे.
आज आता हँडवॉश करणार जेवायला.
सलाड.
मी नाही झालं माझं.
तुझे
ए, चुकतोय.
हो,
आता कोण चालवणार?
नंतर लागली तर दे.
पाणी
हम्म.
ए towel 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 towel.
त्यांना तिघांना देते.
अरे जेवशील काय मग एवढं पाणी प्यायलास तर?
ते पहिल्या ट्रॉलीत आहेत बघा.
अरे आधीच पाणी पिताय तुम्ही.
नॉनव्हेजवाले जास्त मेंबर आहेत व्हेजपेक्षा.
मी तुला आलू देऊ? ए मिनू,
हा दे.
तुला सांग तुला परत द्या.
एकच पीस हवाय, दे मग परत दे, नाही तर खा. खात असलंस तर खा.
आजी आशी
तिथं बसून
तिथेच बस मध्ये चल.
धर.
कसं आहे, कसं झालंय?
मी येणार त्याच्या बाजूला.
ए तुला सलाड देऊ काय ग?
दीदीला दे सलाड.
हा, सकाळी बघ.
बच्चे कंपनी सध्या जेवायला बसलेले आहेत.
दीदी मोबाईल बंद कर बेटा आता जेवताना.
छान झालंय असं सगळ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. हो ना, मस्त आले ना?
नंबर.
कसं आलंय तू?
साई मोबाईल बंद कर. सुटते कसा व्हिडिओ काढणार आहे?
बघ ना.
काय ग?
मला जाऊ दे.
Veg crispy. तू काय घेऊन चाललीस?
ए, तुला हे देऊ देऊ
गाडी is light.
हे घे व्हेज. व्हेजमध्ये काय काय आहे? हे काय आहे? बिर्याणी आहे का?
व्हेज बिर्याणी,
व्हेज बिर्याणी,
सलाड, वांग भरीत, व्हेज क्रिस्पी, तांदळाची भाकरी आणि ज्वारीची भाकरी.
भाकरी.
ही तांदळाची.
चला ए, तुला खाऊ आणलाय.
बोले. मी हे बघतो.
ह्याच्यातला आता आ
ह्याच्यात काय मला माहिती नाहीये, म्हणून मी आता बघतो ह्याच्यात काय.
हा हे ओ- हम्म. ते मला वाटतं काय त्याच्यात गॉगल आहे काय काय माहिती नाही रे.
अरे.
अच्छा, तर ह्याच्यामध्ये हे होतं.
काय काय जाईल.
हे मस्त आहे रे, ह्याच्यात वेगळं आहे काहीतरी का? हे मस्त मस्त आहे ह्याच्यात, ह्या पॅकेटमध्ये होतं रे.
मस्त आहे चष्मा तर मस्तच आहे ग.
हा. तर आम्ही आता सगळ्या म्हणजे सगळ्या जणी नाही, तिघी जणी आम्ही आता जेवायला बसलो. तर मी तर ह्या दोघी तर व्हेज आहेत, त्यांचं ताटामध्ये व्हेज आहे आणि मी व्हेज पण घेतलंय टेस्टसाठी आणि नॉनव्हेज पण. भाकरी आहे, मटण
आहे.
इथे आहे, व्हेज क्रिस्पी इथे आहे, वांग, भरलेलं वांग. इथे मी थोडी टेस्टसाठी ही पनीर बिर्याणी घेतलेली आहे व्हेज आणि इथे भात. तर या सगळ्यांनी जेवायला.
एवढं तुला गिफ्ट आणले तर.
आणि त्याच्यातून काय घेशील तू?
हॉटेल.
हॉट व्हील्स घे हा. ए, आणि ह्याला घ्यायचा आता. हे बघ, नाही नाही, व्हिडिओमध्ये पण आलेला आहे हॉट व्हील्स, त्याच्यामुळे तुम्हाला त्याला हॉट व्हील्स घ्यावेच लागणार.
हसू आलंय कसं हॉट व्हील्स बोलल्यावर. हे घेणार आहेत.
हॉट व्हील्स आणि ह्याला
कोल्ड व्हील्स.
हम्म ह्याला कोल्ड व्हील्स. चला बाय. Nihalच्या बड्डेचा कार्यक्रम आटोपल्यानंतर जवळजवळ साडेबारा पावणे एकला मी घरी आलो. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.